Morya eleven. पहिला चेंडू आकुटापे चेंडू बॅटची कडा लागून चेंडू मध्ये जातोय. किपरच्या मागे विश्वास जाधव त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत आणि बघता बघता दोन धावा धावून पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. दोन धावाने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोलतं या ठिकाणी सोनू पाटील. तर पाहायचा पुढचा चेंडू कशा प्रकारे फेस करेल. समोर गोलंदाज आहे तो मात्र अर्जुन बेदी. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न प्रयत्न फसतोय तो सोनू पाटीलचा आणि चेंडू मात्र जातोय निर्धाव. विकेट किपर पंकज घाडगे यांच्या हातामध्ये. चांगलं कमबॅक, चांगली सुरुवात आतापर्यंत राहिली आहे अर्जुन बेदी याची आपल्या संघासाठी. तर पाहायचं आहे याच्या पुढे येणारे चेंडू कशा प्रकारे हाताळेल तो मात्र अर्जुन बेदी. आता मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरचा जाणार हा चेंडू. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. हा खराब चेंडू, अवांतर धाव मिळते या ठिकाणी. संघाची धाव संख्या मात्र होते ती तीन. धीम्या गतीने सुरुवात म्हणावं लागेल master surya eleven संघाची. पुन्हा एकदा अर्जुन तयार, समोर असलेला सोनू पाटील याला पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेर जाणार आताचा हा चेंडू. वारंवार खराब चेंडू टाकण्यात टाकताना दिसतोय तो मात्र अर्जुन. कुठेतरी लाईन बिघडली आहे ती मात्र अर्जुनाची. एक चांगला गोलंदाज रायगडमध्ये एक नाव त्याने कमवले आपल्या गोलंदाजी फलंदाजीमध्ये, तोच हा गोलंदाज अर्जुन. आता मात्र चांगला चेंडू, चेंडू काही समजला नाही तर सोनू पाटीलला त्या ठिकाणी चूक करतो पंकज घाडगे. ज्या ठिकाणी निर्धाव चेंडू जाणार होता त्या ठिकाणी मात्र एक धाव मिळते. एका धावेने संघाची धाव संख्या झाली ती पाच. ना आता मात्र प्रथमतः स्ट्राईकला खेळ तर सुबोध गोवारी. आजच्या दिवसामध्ये चांगली फलंदाजी केली या फलंदाजाने, तोच फलंदाज स्ट्राईकला खेळताना दिसेल. मोठी अपेक्षा असेल मास्टर सूर्या या संघाकडून, ती मात्र सुबोध गोवारी यांच्याकडून. जोरदार फटका मारलाय, बॅटची कडा लागून चेंडू मात्र जातोय विकेट किपर पंकज घाडगे यांच्या हातामध्ये. पहिला धक्का बसतोय तो मात्र सुबोध गोवारी यांच्या स्वरूपात. मोठा धक्का, मोठा गडी बाद होतोय master surya eleven संघाचा सुबोध गोवारी यांच्या स्वरूपात. आणि एक यशस्वी म्हणून गोलंदाज म्हणावं लागेल अर्जुन बेदी याला. एक यश प्राप्त करून दिले आपल्या संघाला ते मात्र अर्जुन बेदी याने. आतापर्यंत चार चेंडू टाकले अर्जुन बेदीने आणि चार चेंडूमध्ये पाच धावा दिल्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा एक गडी बाद केला. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला अर्जुन बेदी याच्याकडून.
तर या ठिकाणी पुन्हा एकदा मी विनंती करतोय, ज्यांना कोणाला नाश्ता करायचा असेल ना तर त्याने समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. या ठिकाणी नाश्ता आलेला आहे, त्याचा लाभ घ्यायचा आहे. प्रत्येकांना मी विनंती करतो वारंवार. तर पुन्हा एकदा सामना सुरू. चांगला चेंडू, चेंडू काही समजलं नाही तो नयनाला ना. हा षटकातील मला वाटतं शेवटचा चेंडू असेल. चांगलं कमबॅक करताना दिसतो अर्जुन बेदी. चांगली गोलंदाजी राहिली आतापर्यंत. पुन्हा एकदा आकोटापे चेंडू, चेंडूला पाहणी केली, चेंडूला पाठवून दिलंय सीमारेषेच्या बाहेर. त्या ठिकाणी आपण पाहतोय नारायण गायके एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याची ओळख आहे, त्याच्या डोक्यावरून जाणारा हा फटका सहा धावांसाठी. या सहा धावांनी थोडंसं धावसंख्येमध्ये आकार बदलतो. धावसंख्या होते ती मात्र अकरा, एक गडी बाद अकरा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. धावसंख्या झाली ती अकरा, एक गडी बाद अकरा. बाद झालेला फलंदाज सुबोध गोवारी. तर वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने दुसरा षटक घेऊन येतो गोलंदाज कोकण एक्सप्रेस अमोल नरहरी. पाहायचंय कशा प्रकारे गोलंदाजी करेल ते आपल्या संघासाठी. पहिला चेंडू आकू टप्प्याचा चेंडू होता आणि हा खराब चेंडू, पहिला चेंडू आणि तो पण खराब चेंडू. खराब चेंडूने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतो तो मात्र हा अमोल. पाहायचा पुढचा चेंडू अमोल याचा. पुन्हा एकदा त्याच प्रकारचा चेंडू होता, परंतु आता हा थोडासा आत येणारा चेंडू होता, त्यामुळे की काय चेंडू समजला नाही सोनू पाटीलला. नाकाच्या जवळून जाणारा हा चेंडू एक निर्धाव चेंडू म्हणून जातोय तो अमोल याचा. चांगली सुरुवात आपल्या गोलंदाजीला करतोय तो अमोल. पुन्हा एकदा त्याच प्रकारचा चेंडू, थोडासा आता खाली राहणारा चेंडू होता. वारंवार बीट होतोय तो मात्र सोनू पाटील. सोनू पाटील याच्याकडून मोठी अपेक्षा असेल master surya 11 संघाला. आणि एक मोठा फलंदाज आहे, ज्या फलंदाजाने आतापर्यंत रायगडमध्ये आपलं नाव कोरलंय तोच हा फलंदाज सोनू पाटील. आणि अशा प्रकारचे चेंडू तो कधीच सोडत नाही. नक्कीच पुढील येणाऱ्या चेंडूवरती नक्कीच आक्रमण करेल आणि आपल्या संघाचा विश्वास वाढवेल. जोरदार फटका मारला स्ट्रेट ड्राईव्ह पद्धतीने हा फटका त्या ठिकाणी लॉंग ऑफला जातोय चेंडू, तोपर्यंत हैदर येतोय क्षेत्ररक्षक करताना दिसतोय आपल्याला. एक धाव तर नक्की मिळणार. संघाची धावसंख्या होते ते आतापर्यंत तेरा, एक गडी बाद तेरा. आतापर्यंत गोलंदाजीचा विचार केला तर चांगली गोलंदाजी राहिली ती मात्र अमोलाची. तीन चेंडूमध्ये आतापर्यंत दोन धाव दिले. अशा प्रकारची गोलंदाजी करावी लागेल, कारण समोरचा संघ पण तेवढाच बलाढ्य आहे. तर पाहायचं नयन खांबे असेल स्ट्राईकला. पुढे टाकलेला हा चेंडू, चेंडू काही समजला नाही. नयन खांबे सुद्धा वारंवार बीट होतोय आणि त्याचा फायदा मात्र उठवतोय तो अमोल आणि मोर्या इलेव्हन संघाचे खेळाडू. कारण अशा प्रकारची गोलंदाजी होणे त्यांना गरजेचं आहे. जास्तीत जास्त स्कोर स्कोअर थांबवला जाईल अशा प्रकारच्या गोलंदाजीने, आणि तोच प्रयत्न चालू आहे मोर्या इलेव्हनचा. पुन्हा एकदा बीट करताना दिसतोय. काय गोलंदाजी पाहायला मिळते अमोल यांच्याकडून. ज्या प्रकारे अर्जुन बेदीने सुरुवात केली होती त्यानंतर मात्र त्याच्या पावलावर पाऊल ठेवून अमोल आला आणि दाखवून दिलं मला कोकण एक्सप्रेस का म्हणतो या ठिकाणी. वारंवार बीट करण्यामध्ये यशस्वी ठरतो आतापर्यंत तो अमोल. पुन्हा एकदा आता पण हा खाली राहणारा थोडासा चेंडू मारण्याचा प्रयत्न होता. बॅटवर चांगला चेंडू आला नाही, त्या ठिकाणी एक धाव तर नक्की मिळते. धीम्या गतीने धावसंख्या पुढे पुढे जाताना दिसते ती मात्र आपल्याला मास्टर इलेव्हन संघाची.
मात्र तीन धावा ओव्हरला चौदा.
चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली अमोलाची. आतापर्यंत सहा चेंडू टाकले आणि सहा चेंडूमध्ये फक्त तीन धावा दिल्या. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, संघाला भरीव अशी कामगिरी करून दिली ती मात्र अमोलाने. पहिल्या षटकामध्ये अर्जुन बेदीने पण चांगली सुरुवात केली होती. त्यानंतर एक षटकार आला आणि संघाला वळण लागलं, अकरा धावा झाल्या. त्यानंतर अमोल आला आणि त्यांनी तीन धावा दिला. आणि आता मात्र आला तर स्वतः कर्णधार पंकज घाडगे स्वतः जबाबदारी घेतली गोलंदाजीची. तर पहिला चेंडू टाकेल नयन खांबे याला. आखूड टप्प्यात चेंडू, चेंडूला पाठवला एक्स्ट्रा कव्हरच्या कव्हरच्या दिशेने. एक धाव तर नक्की मिळणार आहे. हैदरचे चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आणि एका धावेवर समाधान मानावं लागेल. पंधरा धावसंख्या होती आतापर्यंत ती मात्र master surya 11 संघाची. आ चांगला चेंडू, चांगल्या प्रकारची गोलंदाजी, एका मागोमाग एक गोलंदाज पूर्णपणे हावी झाले ते master surya 11 संघाच्या फलंदाजावर. कोणतीही मोठी फटकेबाजी करायला देत नाही, पूर्णपणे जखडून ठेवले, बांधून ठेवले मोठ्या फटक्यापासून. पुन्हा एकदा जोरदार प्रयत्न होता चेंडूला सीमारेषे बाहेर पाठवण्याचा, परंतु तेवढंच यशस्वी होत नाही. सोनू त्या ठिकाणी पाहायचं धावचीत होतो की काय, आणि बघता बघता दोन धावा धावून पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. एक चांगला ताळमेळ पाहायला मिळतोय तो नयन आणि सोनू यांच्यामध्ये. ज्या ठिकाणी एक धाव जाणार होती त्या ठिकाणी दोन धावा धावून पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि दोन धावाच्या बरोबरीने संघाची धावसंख्या होती सतरा. पुन्हा एकदा पंकज तयार, पुन्हा एकदा चांगला चेंडू, वारंवार चेंडू निर्धाव जात आहेत. आतापर्यंत प्रत्येक गोलंदाजाने जास्तीत जास्त निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश प्राप्त केलंय. त्यामध्ये त्या यशामध्ये आणखी एक भर पडली ती म्हणजे पंकज घाडगे याची चांगली गोलंदाजी आतापर्यंत.
आतापर्यंत पाच चेंडू निर्धाव खेळला सोनू पाटील. अशा प्रकारच्या फलंदाजीची अपेक्षा नसते त्याच्याकडून, पण आज काही दिवस दिसत नाही तो सोनू पाटीलचा. जोरदार फटका पाहायचा, नारायण गायके धावताना दिसतोय. चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव तर नक्की मिळणार, एका धावेवर समाधान. एक एक दोन दोन धावा जमवत संघाला पुढे नेण्याचा प्रयत्न तो चालला आहे. तो एका बाजूला सोनू आणि नयन यांचा. संघाची धाव संख्या झाली ती अठरा. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा पंकज तयार. आत्ता मात्र जोरदार फटका मारला नयनाने. बराचसा वेळ शांत उभा होता, परंतु आता थांबणार नाही आणि या षटकाराने दाखवून दिलंय की मी पण अजून मैदानामध्ये उभा आहे. जोपर्यंत मी मैदानात आहे तोपर्यंत धावसंख्या पुढे नेणार. आणि या षटकाराने संघाची धावसंख्या झाली ती चोवीस. थोडंसं चांगला आकार मिळतोय धावसंख्येला. आता उर्वरित मला वाटतं सहा चेंडू असतील, शेवटचं षटक असेल आणि या शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न असेल तो मात्र सोनू आणि नयन यांचा. तर पाहायचं आहे शेवटचे षटक घेऊन येतो तो स्वतः कर्णधार अंबादास शिंदे. एक हुशार आणि चतुर गोलंदाज म्हणून त्याची ओळख आहे कामोठ्यामध्ये. तोच हा गोलंदाज अंबादास शिंदे. मलिंगा स्टाईल गोलंदाजी करण्यामध्ये तरबेज असलेला हा गोलंदाज स्वतः जबाबदारी येतो घेऊन आपल्या संघाची मैदानामध्ये शेवटच्या षटकामध्ये. तर पाहायचं येणारे सहा चेंडू असतील आणि सहा चेंडूवरती जास्तीत जास्त किती धावा जमवतात ते master surya 11 संघाचे खेळाडू. अजूनपर्यंत सोनू पाटीलचा विचार केला तर दहा चेंडू त्याने खेळले, दहा चेंडूमध्ये फक्त सात धावा काढल्या आहे. आज या सोनूला कुठेतरी आक्रमण करावं लागेल, सोनूला जास्तीत जास्त धावा जमाव्या लागतील तरच थोडासा आकार निर्माण होईल धावसंख्येला. आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करावी लागेल. पहिला चेंडू पॅडल स्लिप करण्याचा प्रयत्न होता, डाव्या यष्टीच्या बाहेरचा जाणार हा चेंडू. पंच परेश म्हात्रे यांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय, हा खराब चेंडू. या अवांतर धावेने संघाची धावसंख्या होते पंचवीस. संघाचं पाव शतक फलकावर लागताना दिसतंय ते मात्र master surya 11 संघाचं. पुन्हा एकदा अंबादास तयार, सोनू पाटीलला ब्लॉक बदल चेंडू, डाव्या यष्टीच्या बाहेर जाणार चेंडू. त्या ठिकाणी पाहायचं धावचीत होण्याची संधी आहे आणि धावचीत मात्र होतोय या ठिकाणी नयन खांबे. ज्या फलंदाजाची बॅट तळपत होती तोच फलंदाज आत्महत्या करून बसतोय, स्वतःचा विकेट गमावून बसतोय या ठिकाणी आणि धावच्या स्वरूपात बाद होतोय. संघाला मिळालेला दुसरा धक्का नयन खांबे यांच्या स्वरूपात. आता मात्र कुठेतरी धावसंख्या थांबलेली दिसते. आता मात्र येणारे असतील चेंडू पाच आणि या पाच चेंडूवरती जास्तीत जास्त धावा करण्यासाठी सज्ज होतोय नवीन फलंदाज, तो म्हणजे आणखी एक रायगडचं मोठं नाव निकू गोवारे. ज्या खेळाडूला गोलंदाज आणि फलंदाज म्हणून ओळखलं जातं. एक नाव रूपाला आला हा गोलंदाज आणि फलंदाज, तो अष्टपैलू खेळाडू मैदानामध्ये दाखल होतोय निकू गोवारी. मोठी अपेक्षा असेल निकूकडून येणारे पाच चेंडूमध्ये जास्तीत जास्त मोठमोठ्या फटक्याची. नक्कीच त्याचे संघ सहकार्य वाट बघत असतील की निकूकडून मोठ्या फटक्याची अपेक्षा नक्कीच करत असतील. तर पाहायचं कशा प्रकारे फलंदाजी करेल निकू. पहिला चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसतोय, बॅटची कडा लावून त्या ठिकाणी स्वतः यष्टीरक्षक पंकज येतोय आणि धावच्या स्व-, धावचीच्या स्वरूपात बाद करतो तो मात्र निकू गोवारी यांना. संघासाठी कोणतीच कामगिरी न करता तंबूचा रस्ता पकडताना दिसतो हा निकू गोवारी. ज्या खेळाडूकडून मोठी अपेक्षा होती master surya 11 संघाला आणि तोच खेळाडू बाद होतोय. ज्या ठिकाणी धाव घेण्याची गरज नव्हती त्या ठिकाणी धाव घेण्याचा प्रयत्न केला आणि चोरटी धाव घेण्याच्या प्रयत्नात मात्र आपला विकेट गमावून बसतोय तो हा निकू गोवारी. ना आता मात्र येतोय नवीन फलंदाज यंगस्टार रुद्राक्ष, रुद्राक्ष गोवारी. तर पाहायचं स्वतःजवळ स्ट्राईक ठेवली ती मात्र सोनू पाटील याने. आता येणारे चार चेंडू असतील, चार चेंडूमध्ये पाहायचं कशा प्रकारे फलंदाजी करेल सोनू. पहिला चेंडू फायनलच्या दिशेने दिशा दिली, त्या ठिकाणी एक धाव तर नक्की मिळणार, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण अमोल यांच्याकडून आणि मला वाटतंय एकच धाव, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. आणि आता मात्र तीन चेंडू बाकी असतील. आतापर्यंत धावसंख्या होती ती सव्वीस, तीन गाड्यांच्या मोबदल्यात. या तीन चेंडूवरती पायचा षटकार चौकार नक्कीच मारावा लागेल नवीन फलंदाज रुद्राक्षाला. पहिला चेंडू आल्या आल्या जोरदार फटका, सीध इन झेल खाली, चांगला झेल म्हणावा लागेल सीधच्या मार्फत. आणि मला वाटतं चौथा गडी बाद मात्र होतो तो master surya 11 संघाचा. वारंवार प्रत्येक खेळाडू तंबूचा रस्ता पकडताना दिसतायत. संघासाठी कोणतीच भरीव कामगिरी न करता तंबूमध्ये परताना दिसतायत हे खेळाडू. पूर्णपणे गोलंदाजीची कमाल करावी लागेल ती मात्र मो-, morya 11 संघाकडून. पहिलं षटक हाताळलं होतं ते अर्जुन बेदी यांनी अप्रतिम दर्जाची गोलंदाजी केली, अकरा धावा दिला. त्यानंतर मात्र आलेला अमोल नरहरी त्यांनी सुद्धा सुरेख गोलंदाजी केली, तीन धावा दिल्या. त्यानंतर आलेला हा पंकज त्यांनी सुद्धा सुंदर गोलंदाजी केली, मोठ्या फटक्यापासून या खेळाडूंना वंचित ठेवलं. आणि आता शेवटचं षटक घेऊन आला तर स्वतः कर्णधार अंबादास शिंदे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चांगली भेदक गोलंदाजी करताना दिसतोय. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी आतापर्यंत राहिली ती morya 11 संघाच्या बाजूने आणि त्याच कारणाने पंचवीस सव्वीस धावापर्यंत रोखू ठेवले आतापर्यंत ते मात्र मास्टर सूर्याला. आता मात्र आल्या आल्या अतुल पाटील एक सिनियर खेळाडू master surya 11 संघाचा पूर्णपणे आपला बऱ्याचशा वर्षाचा अनुभव पणाला लावून चेंडू मात्र पाठवलंय एक क्रिकेट क्रिकेटचं सौंदर्य दाखवत पॉइंटच्या डोक्यावरून सहा धावांसाठी. काय देखना फटका बघायला मिळालाय तो मात्र अतुल पाटील यांच्या बॅटमधून. या फटक्याने मात्र थोडेसा आकार बदलतो धावसंख्येचा. धावसंख्या मात्र होती ते आतापर्यंत बत्तीस.
चार गडी बाद बत्तीस. शेवटचा चेंडू असेल. अतुल पाटील यांच्याकडून अपेक्षा वाढल्या असतील नक्कीच. पाहायचा आहे शेवटचा चेंडू. थोडं लाईन भरकटताना दिसतोय अंबादास शिंदे, कारण त्यांना माहिती आहे पहिला चेंडू फेस केला होता अतुल पाटील यांनी आणि पहिला चेंडू अप्रतिम दर्जाचा फटका पाहायला मिळाला. पॉईंटच्या डोक्यावरून षटकार मारला. त्यानंतर मात्र खराब चेंडू टाकला तो मात्र अंबादास यांनी. कुठेतरी दबाव, थोडासा दबाव असेल. मोठा फलंदाज समोर आहे अतुल पाटील. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसतोय. चेंडू मात्र तो निर्धाव, निर्धाव चेंडूची सांगता होते. या ठिकाणी चार षटकांचा खेळ संपतोय, पहिला षटकाचा खेळ संपतोय. प्रथमतः फलंदाजी करताना master surya 11 संघाची धाव संख्या होती ती चार गडी बाद तेहतीस, चौतीस धावांचं आव्हान असेल ते मात्र morya 11 कामोठे संघाला. तर पाहायचंय कशा प्रकारे या आव्हान संपुष्टात आणतात ते मात्र morya 11 संघाचे खेळाडू. हॅलो, चला master surya 11 ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्या. अजून दोन सामने खेळवणार येणार आहे, सेमीफायनल असेल, फायनल असेल. तसेच morya 11 संघाचा कर्णधार अंबादास शिंदे सलामी जोडली मैदानामध्ये पाठवा पटापट. बराचसा उशीर झालाय, पावसाचं वातावरण दिसतंय, काळोख पण पडलेला आहे. अजून दोन सामने खेळवण्यात येणार आहे. चौतीस पटकन होईल.
चला master surya eleven क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं ताबडतोब. दोन्ही पंचांना विनंती असेल, जास्तीत जास्त टीम मीटिंग करायला देऊ नका. परेश म्हात्रे आणि मंगेश मिसाळ काका लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायना घेण्यासाठी विनंती करायची त्यांना. या ठिकाणी आपण पाहतोय प्रथमतः नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं मोरया इलेव्हन संघाने, गोलंदाजी स्वीकारली होती आणि त्या निर्णयाला साजेशी अशी गोलंदाजी पण केली. अवघ्या चोवीस चेंडूमध्ये फक्त तेहतीस धावा करता आल्या त्या मात्र master surya eleven संघाला आणि चौतीस धावांचं आव्हान आता करावं लागेल इलेव्हन संघाला. तर पाहायचं आहे कशा प्रकारे आव्हान संपुष्टात आणतात ते मोरया इलेव्हन संघाचे खेळाडू. सलामीसाठी सज्ज आहे. स्ट्राईकला खेळ तो पंकज घाडगे, नॉन स्ट्राईकला खेळ तो अर्जुन बेदी. तसेच वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने पहिलं षटक घेऊन गोलंदाजीसाठी तयार आहे तो मात्र रायगडचा स्टार निकू गोवारी. तर पाहायचं आपण नेहमीच या खेळाडूंना मोठमोठ्या टुर्नामेंट पाहतोय, तोच खेळाडू पंकज घाडगे, रायगडचं आणखी एक मोठं नाव सलामीला खेळताना दिसतोय. तर पाहायचं आहे पंचांचा इशारा येतो आमच्यापर्यंत, सामना सुरू. पहिला चेंडू पाहायचा चेंडूला फायनलच्या दिशेने तटवलेला दिसतोय आणि त्या ठिकाणी सहा धावा मिळत आहेत. वैयक्तिक आणि संघाचं खातं खोलतो या षटकाराने तो मात्र पंकज घाडगे. चांगला फटका पाहायला मिळाला पंकज घाडगे यांच्या बॅटमधून. तो पाहायचा एक निकू गोवारी कशा प्रकारे कमबॅक करेल. पण आता मात्र चांगला चेंडू, ब्लॉक पद्धतीने चेंडू, चेंडूला खोदून काढण्याचा प्रयत्न केला होता पंकजने, परंतु अप्रतिम दर्जाचा चेंडू काहीच समजलं नाही की पंकजाला आणि चांगलं कमबॅक पाहायला मिळतं निकू यांच्याकडून. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला होता, स्वागत केलं होतं आल्या आल्या पंकज घाडगे आणि त्यानंतर मात्र आपल्या गोलंदाजीवर स्वार झाला तो मात्र निकू गोवारी. आता मात्र उजव्या यष्टीच्या बाहेरचा जाणारा चेंडू हलकासा थोडासा आत येणारा हा चेंडू आणि चेंडू मात्र जातो निर्धाव. चांगली सुरुवात. पहिल्या चेंडूवरती षटकार येऊन नंतर सुद्धा सलग दोन चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो आतापर्यंत निकू गोवारी. समोर मात्र तेवढाच मोठा फलंदाज पंकज. पुन्हा एकदा स्लो डिलिव्हरी पद्धती चेंडू, चेंडू येतो पॅव्हिलियनला सलामी देत सहा धावांसाठी.
देखना फटका पाहायला मिळाला तो मात्र पंकज घाडगे यांच्या बॅटमधून. आतापर्यंत दोन षटकार मारले ते पंकज घाडगे याने. संघाची धावसंख्या पोहोचवली ते बारा या धावसंख्येवरती. दुहेरी आकड्यामध्ये पदार्पण करतो तो मोर्या इलेव्हन संघ. चौतीस धावांचा पाठलाग करताना चांगली सुरुवात आपल्या संघासाठी पंकजाची. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, विकेट किपर सुबोध गवर यांना चकवा देत चेंडू मात्र जातोय अतुल पाटील यांच्याकडे. तोपर्यंत एक धाव तर नक्की मिळणार. एका धावेने संघ धावसंख्या होते ती तेरा. आपण पाहतोय बायच्या स्वरूपात हा मिळालेला रन्स, धावसंख्या होते तेरा. आता मात्र पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन निकू. पुन्हा एकदा ब्लॉकमध्ये चेंडू अर्जुन बेदी खेळण्यासाठी सज्ज होता आणि या ठिकाणी षटक मात्र संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद तेरा अशी धावसंख्या होते. आपण पाहतो या ठिकाणी आता समीकरण मात्र असेल अठरा चेंडू आणि एकवीस धावा. अठरा चेंडू आणि एकवीस धावा. पाहायचंय कशा प्रकारे गोलंदाजी करतील ते master surya eleven संघाचे खेळाडू, कारण अठरा चेंडू मध्ये एकवीस धावा रोखायच्या आहेत. रोखायचंय पंकज घाडगे याला आणि रोखावं लागेल ते मात्र अर्जुन बेदी याला, कारण एक रायगडची मोठं नाव, दोन्ही पण मोठी नाव आहेत. एका बाजूला पंकज घाडगे, दुसऱ्या बाजूला अर्जुन बेदी. तर नवीन गोलंदाज नयन खांबे तयार. पहिला चेंडू घेऊन पंकजसाठी आखूड टप्प्यात चेंडू, चेंडूला भिरकावून दिला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. चेंडू मात्र जातोय सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. चांगली फलंदाजी, उत्तम दर्जाची फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला मोर्या इलेव्हन संघाकडून. जसा सलामीला पंकज आला, पहिला चेंडू पासून आक्रमण घेतलं नाही, तेच आक्रमण आतापर्यंत टिकून ठेवताना दिसतोय तो मात्र पंकज. या चौकारांनी संघाची धाव संख्या होती ती चौती सतरा. अर्धा पल्ला पार करताना दिसत आहेत ते मोर्या इलेव्हन. आता मात्र कुठेतरी फसतोय, त्या ठिकाणी झेल होतो का पाहायचं आहे, परंतु थोडासा दूर राहिला चेंडू, झेल काही होऊ शकली नाही. तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण करता दोन्ही फलंदाज. संघाची धाव संख्या होती ते अठरा. आता मात्र समीकरण असेल येणारे सोळा चेंडू सोळा धावा. अर्जुन बेदी खेळताना दिसेल स्ट्राईकला. तर पाहायचा अर्जुन बेदी कशा प्रकारे फलंदाजी करेल, षटकार चौकार मारेल की सिंगल डबल देऊन पंकजला स्ट्राईक देईल. जोरदार फटका मारलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने, चेंडू मात्र तो जमिनीला गुदगुलेला करत चार धावांसाठी. संघ मात्र पोहोचतोय बावीस या धावसंख्येवरती. पूर्णपणे समीकरण सोपं करून देतात ते मात्र आपल्या संघासाठी दोन्ही फलंदाज, एका बाजूला अर्जुन तर दुसऱ्या बाजूला पंकज. आता मात्र येणारं समीकरण असेल पंधरा चेंडू आणि बारा धावा. अतिशय सोपा सामना पाहायला मिळतो आपल्याला.
चांगला फटका, सन्मानपूर्वक खेळणारा खेळलेला हा फटका, सन्मान दिला चेंडूला पूर्णपणे तो मात्र अर्जुन बेदी याने. आणि एक धाव या ठिकाणी मिळते. एका धावेपासून काही रोखू शकलं नाही आणि एका धावेने संघ धावसंख्या होते ते तेवीस. तर पाहायचं येणारे चौदा चेंडू असतील, अकरा धावांची गरज असेल. समोर असेल तो बिग हिटर पंकज. जोरदार मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॅटची एज लागून चेंडू जातोय पॉईंटच्या दिशेने. तोपर्यंत तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एक धाव मात्र मिळते. एक एक धावेने पुढे जाताना दिसते तो मात्र morya इलेव्हन संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय तो morya इलेव्हन संघ. आता मात्र तेरा चेंडू, येणारे तेरा चेंडू अकरा धावा. जोरदार फटका मारलाय, पाहायचं त्या ठिकाणी निकू गोवारी, अप्रतिम क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं निकू यांच्या मार्फत. ज्या ठिकाणी चेंडू सीमेरेषेच्या बाहेर जाणार होता त्या ठिकाणी एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं निकू यांच्या मार्फत. आणि या ठिकाणी मला वाटतंय तर पाहायचं आता तिसरं षटक घेऊन येतोय तो वैयक्तिक खात्यातील पहिलं, संघाच्या वतीने तिसरं, तो म्हणजे सोनू पाटील. धाव संख्या आलेली पंचवीस, बारा चेंडू नऊ धावा. बारा चेंडू नऊ धावा रोखण्यासाठी स्वतः कर्णधार जबाबदारी घेऊन मैदानामध्ये दाखल होतोय. रायगडचा आणखी एक मोठं नाव सोनू पाटील. समोर असेल तो तेवढा दर्जेदार फलंदाज, आक्रमक फलंदाज अर्जुन बेदी. पहिला चेंडू, चेंडूची पाहणी केली, चेंडूला भिरकावून दिलं चार धावांसाठी. या चार धावांनी संघाची धावसंख्या मात्र होते ते एकोणतीस. पूर्णपणे सामना आपल्या बाजूने झुकवताना दिसतात ते एका बाजूला अर्जुन आणि पंकज. चांगली फलंदाजी, सलामीची जोडी मैदानामध्ये अजूनपर्यंत तग धरताना दिसते. ज्या प्रकारची गोलंदाजी केली होती ना morya इलेव्हन संघाने, त्या प्रकारची उत्तम दर्जाची फलंदाजी पण पाहायला मिळते त्यांच्या संघाकडून. पुन्हा एकदा सोनू तयार, फुलटा प्रकार चेंडू त्या ठिकाणी झेलची संधी होते का नाही, चेंडू मात्र जातोय थर्ड मॅनच्या दिशेने एक धावेसाठी. आता मात्र येणारे दहा चेंडू असतील, चार धावांची गरज असेल. सोनू पाटील कशा प्रकारे गोलंदाजी करेल, एखादा चमत्कार करू शकतो का हा सोनू पाटील, पाहावं लागेल. ताकद आहे सोनू पाटील मध्ये तेवढी.
पुन्हा एकदा शांतपणे खेळताना दिसत आहे ते पंकज आणि अर्जुन. कोणतीही घाई करताना दिसत नाही. पूर्णपणे त्यांना माहिती आहे सामना आपल्या बाजूने झुकलेला आहे. आता उर्वरित नऊ चेंडूमध्ये तीन धावांची गरज असेल. अर्जुन बेदी स्टाईलला खेळताना दिसेल. पाहायचंय कशा प्रकारे हा सामना फिनिश करतो, षटकार मारतो, चौकार मारतो का? जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो पुन्हा एकदा गलीच्या दिशेने. एक धाव तर नक्की घेणार आहे दोन्ही फलंदाज. उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण होतं त्या ठिकाणी. थर्ड मॅनच्या दिशेने आपण पाहू शकता आणि एका धावेने संघ पोहोचतो तो बत्तीस या धावसंख्येवरती. आता मात्र आठ चेंडू आणि दोन धावा. पंकज घाडगे समोर. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, पॉईंटच्या डोक्यावरून प्रयत्न फसतोय, बॅटची कडा लागून चेंडू मात्र तो गल्लीच्या दिशेने. एक धाव तर नक्की मिळणार आहे. धावसंख्या होती ती तेहतीस. एका धावेची गरज, सात चेंडू एक धावा. जोरदार फटका, फुलटॉस प्रकारे चेंडू होता, हलक्या पद्धतीचा चेंडू टाकलेला होता सोनू पाटील याने आणि चेंडूला पूर्णपणे पाहणी केली अर्जुनने आणि चेंडूला पाठवून दिले सहा धावांसाठी.